नमस्कार. चित्रपटसृष्टीतून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. आपल्या अभिनयाने वर्षानुवर्ष प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीच्या निधनाने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत त्या ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री minoo mumtaz यांचे निधन झाले आहे. वयाच्या 79व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. घर घर में दिवाली या चित्रपटामधून त्यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केले होते. सखी हातीम या चित्रपटामुळे मीनू यांना विशेष लोकप्रियता मिळाली. त्यानंतर त्यांनी कागज के फूल, चौदहवी का चांद, साहिब बीबी और गुलाम, ताजमहल, घुंघट, इंसान जाग उठा, अलीबाबा, अलादीन यांसारख्या चित्रपटांमध्ये सर्वोत्कृष्ट भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या मृत्यूने मनोरंजन विश्वातून शोककळा पसरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.